नमस्ते सगळ्यांना, MG किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. शिल्लक आलेल्या उरलेल्या चपात्या, रात्रीच्या शिळ्या चपात्यांच्या मी रेसिपी दाखवणार आहे. 6 चपात्या आहेत माझ्या उरलेल्या. तर चला बघूया. चपातीचे असे बारीक तुकडे तुकडे करून घ्यायचे, छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे. सगळ्या चपात्यांचे तुकडे झालेले आहेत. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली आहे, तेल टाकून घेऊया. तेल गरम झाले, मोहरी टाकूया, जिरं टाकूया, राई जिरं तट तट, कांदा टाकून घेऊया. लसूण ठेचलेलं 3 पाकळ्या लसूण ठेचून घेतला ते टाकूया. मिरची एक चिरलेली, 7-8 पाने कढीपत्ता, कांदा थोडा लालसर करून घ्यायचा, चांगला फ्राय करून घेऊया. थोडं हिंग टाकूया. 1 चमचा लाल तिखट मसाला टाक, 1 चमचा मी अर्धा टाकते. हळद टाकते अर्धा चमचा, चवीनुसार याच्यात मीठ टाकते. सगळं मिक्स करून घेऊया चांगलं. चपातीचे तुकडे केलेले ते टाकून घेऊया. सगळं मिक्स करूया चांगला. तसं फ्राय करून घेऊया चांगला. थोडीशी कोथिंबीर टाकूया. परत मिक्स करूया छान. मस्त एकजीव झालेला आहे. गॅस मी बंद करते आता. काढून घेते एका डिशमध्ये. डिशमध्ये मी काढून घेतलंय. ह्याच्यावरती 2-3 चमचे दही टाकूया. दही घेतलेलं आहे. थोडासा कांदा टाकूया.
चिरलेला टोमॅटो टाकून घेऊया. फरसाण टाकून घेऊया. फरसाण किंवा शेव असेल तर शेव टाकू शकता. थोडी कोथिंबीर टाकूया. खाण्यासाठी तयार झालेला आपला चपातीचा चिवडा खूप छान लागतो, करून बघा, नक्कीच आवडेल सगळ्यांना. मी अशा चपात्या वगैरे राहिल्या की असंच करत असते, खूप छान लागतात, मुलांनाही खूप आवडेल. चपातीचा चिवडा आपला झालेला आहे. रेसिपी आवडली ते Like, Share आणि सबस्क्राईब करा. नक्की करून बघा. धन्यवाद.